हिंगोलीतील शिऊर साखर कारखाना वाकोडी या कारखान्यातून दूषित पाणी गावातील ओढ्यात मिसळले जात असून या ओढ्यात जनावरे पाणी पित आहे. यामुळे जनावरांबरोबर नागरिकांचं आरोग्य देखील धोक्यात आलंय. तसेच वाकोडी या गावातील नागरिकांना एकमेव रस्ता असल्याने कारखान्याच्या अवजड वाहनामुळे रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले. हा रस्ता नवीन करण्यात यावा या मागणीचे निवेदन मराठा क्रांती दल महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष गजानन घाटफोडे यांनी जिल्हाधिकारी यांना दिले. जर या मागण्या मान्य झाल्या नाही तर लोकशाही मार्गाने आमरण उपोषण करणार असल्याचं निवेदनात नमूद केलंय.
राव घाटफोडे, प्रदेशाध्यक्ष, मराठा क्रांती दल महाराष्ट्र. शिऊर साखर कार शिऊर साखर कारखाना वाकोडी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली या कारखान्याचे दूषित पाणी मौजे वाकोडी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली या आमच्या गावच्या ओढ्याला येत असून ह्या केमिकलयुक्त पाण्यामुळे पशु, प्राणी, जनावरे व मनुष्य हानी होण्याची दाट शक्यता आहे व या ओढ्याचे पाणी शेतीलाही दे देण्यासाठी दुसरे पाणी नसल्यामुळे देण्यात येत आहे. या दूषित पाण्यामुळे इतर आजार उद्भवत उद्भवत आहेत. तरी संबंधित सब कारखान्याचे संचालक एम डी साहेब व संबंधित प्रशासनाला कोणतेही जाग येत नसून या कुंभकर्ण झोपेत असलेल्या कारखान्यातील संचालकाला, मंडळांना व एम डी साहेबांना व संबंधित प्रशासनाला मी सांगू इच्छितो की त्यांनी तात्काळ दूषित पाणी बंद करावे व मनुष्यासोबत जीवघेणी ख खे चालू केलेला हा खेळ थांबवावा. कुठेतरी हा खेळ जर थांबला नाही, हा पाणी जर बंद झाले नाही तर संबंधित संविधानाच्या अधीन राहून संबंधित जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली यांच्या यांना निवेदन देऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन व उपोषणाचा मार्ग अवलंबण्यात येईल. यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास संबंधित कारखाना व संबंधित कर्मचारी ह्या ठिकाणी जबाबदार राहतील, एवढेच. ह्या.